काय ते?
काय माहिती काय फ्रुटिंग आहे, फ्रुटिंग फ्रुटिंग. चांगलं लागतं ना आता?
साखर टाकली ना?
हम्म.
आता आणत जाऊ नको, काय आहे माहिती नाही बाप जन्मात आपल्याला. काही आणतो दलिंदर आणि बसतो खात माझ्या नावाने बसतो बोंबलत गळे काढून तरी डोक्यात.
चांगलं लागतंय.
ए माणसांनो, या कोण कोण लाईव्ह वरती ढिगारा पसारा बघायला. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये या बरं. ढिगारा पसारा बघा, पसारा बघा. अरे वा वा वा, खडूस बाळ हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे बरं. मनापासून खूप खूप स्वागत आहे. जेवण झालं का? नाही, जेवण नाही झालं. अरे बापरे, झाली रडायला सुरुवात. काय झाले रडायला इतकं अमोल? बोला. राजकुमार दादा, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. नमस्कार नमस्कार जया, नमस्कार तुम्हालाही. आ रडायचं काय? काय झालं? हा, हसायला लागले, हसायला. एक नंबर लाईक केले. हो, लाईक आले बरं. अमोलचंही आलं आणि तुमचंही आलं बरं. अमोल बाळा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का राजकुमार दादा? अमोल दा, तुमचं जेवण झालं का दोघांचं? काय म्हणावं काही कळलं ना बरं मला अमोलला. एक नंबर लाईक केले. कुठे गेले सगळेजण? गायब झाले की काय? बोला बोला पटकन. थोडा वेळ, 5च मिनिटं घेतली फेस लाईव्ह मी बंद करणार आहे. म्यूट करतीये. कुठे अडक अमोल का हसत हसत गेला की काय कुठे? बोला बोला बोला, दिसती का नाही? बोला रे बोला रे बोला रे, कुठे गेले सगळे? गायब झाले की काय? एक नंबर लाईक करून गायब झाले. बंद करू का फेस लाईव्ह? 5 मिनिटं चालू केली. अरे कुठे गेले लगेच लगेच? ला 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 ला. सगळ्यांनी या. का बरं असं कोणीच काय येत नाही? महेश दादा आहेत का? फेस लाईव्ह घेतली 5 मिनिटं तर कोणीच यायला तयार नाही, असं असतं. म्हणून फेस लाईव्ह नक्की वाटते बरं.
कमेंट काय आहे ना बरं? कमेंट करा. लाईक नंतर करा, कमेंट करा आधी. कमेंट काय आहे ना कुणाच्या? हम्म, कमेंट कुठे गेल्या सगळ्यांच्या? कमेंट कुठे गेल्या? लाईक केले पण कमेंट आहे ना. बोला सगळ्यांनी. अंधार पडतोय हा इथं, दिसते मी पण आता काय जेवायचं नाही, जेवायला सुट्टी आज, लाईव्ह घ्यायची फक्त, फेस लाईव्ह, त्याच्यातच पोट भरायचं. <laughs> बरोबर आहे की नाही? बोला सगळ्यांनी. लाईक का कमेंट येत नाहीत का? श्रेया, पप्पांच्या फोनवरून बघ बरं, कमेंट येते का? कमेंट काय येत नाही, कुठे गेल्या? अडकल्या की काय? बोला बोला. सगळेजण पाहतात एवढे, पण का कमेंट करत नाही? बोला, कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? माझं एकटीचं तोंड दुखलं इथं बोलून बोलून. चला म्यूट करू, म्यूट नाही, आपली फेस लाईव्ह बंद करू, बस झालं. सगळ्यांनी पाहिलं 5 मिनिटं, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, thank you सगळ्यांना. कोणी कमेंट करा ना मला, त्याबद्दल मीच रडली पाहिजे खरं. आता अमोल, मलाच रडायची वेळ येईल बरं, आहे की नाही? आंखों में बसे हो तुम.
मी अडकलाय करतो.
येत थांब ना, इथं मला दिसेल. अडकल्यात का?
कुठपर्यंत अडकलाय?
कारण कुणाचीच कमेंट काही येईना बरं मला.
कमेंट सांगा काय?
अमोल दादा, अमोल दादा नाही, जयकुमार दादा आहेत. जयकुमार दादांच्या इथे कमेंट आहे, तिथंच अडकलं, कळलं, कमेंटच आहे ना. केली का तू? अडकल्यात का? तरीच मी म्हटलं अडकले, तरीच म्हटलं कुणाचीच कमेंट काय आहे ना, कारण हे काय कमेंट आहे ना, काय करायचं? परत चालू करू का लाईव्ह? कारण कमेंट अडकल्या वाटतं. लाईक केलं एवढं बिचाऱ्यांनी सगळ्यांनी, आणि का कमेंट आहे ना? थांबा, मी लाईव्ह बंद करते आणि परत चालू करते.
माझी कमेंट, माझी कमेंट किती बघा.
केली का तू?
काय केली?
नाही आली, नाही आली.
अडकली.
हा, एकच मिनिट, परत चालू करू लगेच आपण, कारण कमेंट काही आहे ना बरं मला कोणाच्या. जयकुमार एकच नंबर लाईक केलं आणि लगेच थांबल्या बघा कमेंट. ला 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 ला.